नमस्कार मित्रांनो, आज आपण आणखी नवीन एका जिल्हा परिषदच्या शाळेवर आलेलो आहे. ही जिल्हा परिषदची शाळा आहे मानवत तालुक्यातील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा रूढी या ठिकाणच्या जिल्हा परिषद शाळेमध्ये आलेलो आहेत. या शाळेचे खास वैशिष्ट्य म्हणजे ही शाळा जिल्हा परिषद शाळा असून या शाळेत शिकणारे विद्यार्थी संख्या आहे दोनशे पन्नास आणि या शाळेसाठी उपलब्ध असणारं सगळ्यात खास वैशिष्ट्य म्हणजे सगळ्यात मोठं ग्राउंड अशी जिल्हा परिषद शाळा, आठ शिक्षकी शाळा असणारी ही शाळा आहे. तर या शाळेमध्ये आणखी काय महत्त्वपूर्ण गोष्टी आहेत, या शाळेतल्या विद्यार्थ्याची गुणवत्ता कशा पद्धतीची आहे, या शाळेमध्ये कोणकोणत्या पद्धतीच्या सुखसुविधा आहेत विद्यार्थ्यांसाठी, हे आता आपल्याला बघायचं आहे. चला तर आपण पाहूया. तर आपण आता शाळेच्या आतमध्ये प्रवेश करत आहोत. पहा, आतमध्ये प्रवेश करताना सुरुवातच आपल्याला गट्टूमय मैदानानं होते. पहा, शाळेचं प्रवेशद्वारच आपल्याला गट्टूमय पद्धतीनं सजवलेलं आणि शालेय परिपाठ घेण्यासाठी सुद्धा पुढचं जे ग्राउंड आहे ते असं गट्टूमय ग्राउंड या ठिकाणी शाळेनं तयार केलेलं आहे. पहा, आणि विद्यार्थ्यांना खेळण्यासाठीच उपलब्ध असणारं हे या ठिकाणचं प्रशस्त असं मैदान. सगळ्यात खास वैशिष्ट्य म्हणजे आणखी या शाळेचं सांगता येईल आपल्याला, या शाळेनं केलेलं वृक्षारोपण. पहा, शाळेच्या कंपाऊंड वॉलच्या आतमध्ये आपल्याला झाडांची संख्या बघायला मिळत आहे. पहा, आपण या ठिकाणाहून झाडांची संख्या पाहत आहोत आणि चारी बाजूनं या शाळेला कंपाऊंड वॉल घेतलेला आहे. त्या आतमध्ये या झाडांची भरपूर अशी संख्या या शाळेनं जोपासलेले पहा आपल्याला बघायला मिळत आहे. खूप काही झाडांची संख्या आहे, वेगवेगळ्या पद्धतीचे झाड आणि शाळेला चारी बाजूने असणारं कंपाऊंड वॉल आपण या ठिकाणी पाहत आहोत. आपण या शाळेच्या वर्ग खोल्या आता जवळून पाहत आहोत. पहा, इथले वैशिष्ट्य म्हणजे पहा, प्रत्येक वर्ग खोलीच्या बाहेर बूट चप्पल ठेवण्यासाठीच एक स्टँड या ठिकाणी तयार केलेलं आहे. म्हणजे या शाळेमध्ये स्वच्छतेचं महत्व कशा पद्धतीचं आहे ते आपल्याला याहून बघायला मिळत आहे. हे असं आपण या ठिकाणी पहा, आपण एक शाळेची इमारत पाहत आहोत. पहा, सुंदर अशी इमारत या शाळेची आहे. एकूण दहा ते बारा वर्ग खोल्या या ठिकाणी या शाळेनं उपलब्ध केले आहेत आणि या शाळेमध्ये शिकत असणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या आहे दोनशे पन्नास. बघा, सुंदर अशी रोपवाटिका आहे ही. ज्या ज्या ठिकाणी जागा उपलब्ध आहे अशा ठिकाणी या शाळेनं सुंदर अशी रोपवाटिका तयार केलेली आपल्याला बघायला मिळत आहे. पहा, आणि शाळेचा बराच भाग हा गटुमय केलेला आहे. पहा, ज्यामुळे विद्यार्थ्यांना मातीपासून जे होणारे दुष्परिणाम आहेत या दुष्परिणाम विद्यार्थ्यांवर झाले नाही पाहिजे. या शाळेच्या पाठीमागच्या साईडला आलेलो आहेत आणि हे खास बाब बघण्यासाठी आलेलो आहे ते म्हणजे या शाळेनं तयार केलेली सुंदर अशी परसबाग आणि ती कशा पद्धतीनं जोपासलेली आहे ते आपण या ठिकाणी पाहत आहोत. पहा, शाळेनं काय केलेलं आहे, बाजूला सर्वकडून कंपाऊंड वॉल तयार केलेलं आहे आणि त्याच्या आतमध्ये सुंदर अशी परसबाग आपल्याला या ठिकाणी बघायला मिळत आहे. पहा, ज्यामध्ये तुम्हाला वेगवेगळ्या पद्धतीचे फळभाज्यांचे रोपटे दिसत आहेत. पहा, वांगे असतील, टमाटे असतील, कोथिंबीर आहे, हिरव्या मिरच्या सुद्धा आहेत, झेंडूचे फुलं सुद्धा आहेत या ठिकाणी, भेंडीचे सुद्धा रोपं या ठिकाणी या शाळेनं लावलेले आहेत. आणि या सर्व पदार्थांचा उपयोग शाळेमध्ये जे मध्यान्ह भोजनाचा, शालेय पोषणाचा जो आहार आहे त्या आहारामध्ये टाकण्याचं काम या शाळेनं या ठिकाणी केलेलं आपल्याला दिसत आहे. अशी सुंदर अशी ही परसबाग आपण या ठिकाणी पाहत आहोत आणि त्याचं व्यवस्थित पद्धतीनं नियोजन सुद्धा आपण या ठिकाणाहून पाहत आहोत. पहा, त्याची निगा सुद्धा राखली जाते. पहा, अशी सुंदर अशी ही परस. चला तर आपण एका वर्गात जात आहोत. हा जो वर्ग आहे हा वर्ग आहे पाचवीचा आणि पाचवीचे विद्यार्थी संख्या असणारा हा वर्ग आपण पाहत आहोत. पहा कसा गच्च भरलेला हा वर्ग आपल्याला या ठिकाणी बघायला मिळत आहे आणि आतून आपण हा वर्ग सुद्धा पाहू शकतो. कशा पद्धतीनं रंगवलेला सजवलेला हा पाचवीचा असणारा वर्ग आहे आणि या ठिकाणी विद्यार्थ्यांना ऑनलाईन शिकण्यासाठीचा हा टीव्हीचा संच सुद्धा आपल्याला या ठिकाणी उपलब्ध दिसत आहे. पहा, या जिल्हा परिषदच्या शाळा आहे आणि जिल्हा परिषद शाळा आजही कुठल्या बाबतीत पाठीमागे राहिलेली नाही. मी वारंवार प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असतो. तसेच आपण या रूढीच्या जिल्हा परिषद शाळेचा पाचवीचा वर्ग पाहत आहोत आणि तिथली विद्यार्थी संख्या पाहत आहोत. आता आपण या वर्गाची गुणवत्ता कशा पद्धतीने आहे ती आपण या ठिकाणी आता बघणार आहोत. तर चला तर आपण बघूया या वर्गाची गुणवत्ता कशा पद्धतीने आहे. तर आपण एका विद्यार्थ्याला काही प्रश्न विचारून पाहूया. आता एक समोरच आपल्याला एक विद्यार्थिनी दिसतंय. उठ बेटा, ही एक विद्यार्थिनी आहे. या विद्यार्थिनीची गुणवत्ता कशा पद्धतीची आपण पाहूया.
नमस्कार, माझे नाव समृद्धी विष्णू निर्वळ. मी आज तुम्हाला एक ते तीस पर्यंतचे वर्ग म्हणून दाखवणार आहे. एकचा वर्ग एक, दोनचा वर्ग चार, तीनचा वर्ग नऊ, चारचा वर्ग सोळ, पाचचा वर्ग पंचवीस, सहाचा वर्ग छत्तीस, सातचा वर्ग एकोणपन्नास, आठचा वर्ग चौसष्ट, नऊचा वर्ग एक्क्याऐंशी, दहाचा वर्ग शंभर, अकराचा वर्ग एकशे एकवीस, बाराचा वर्ग एकशे चौवेचाळीस, तेराचा वर्ग एकशे एकोणसत्तर, चौदाचा वर्ग चौदाचा वर्ग एकशे शहाण्णव, पंधराचा वर्ग दोनशे पंचवीस, सोळाचा वर्ग दोनशे छप्पन, सतराचा वर्ग दोनशे एकोणनव्वद, अठराचा वर्ग तीनशे चोवीस, एकोणवीसचा वर्ग तीनशे एकसष्ट, वीसचा वर्ग चारशे, एकवीसचा वर्ग चारशे एक्केचाळीस, बावीसचा वर्ग चारशे चौऱ्याऐंशी, तेवीसचा वर्ग पाचशे एकोणतीस, चोवीसचा वर्ग पाचशे शहात्तर, पंचवीसचा वर्ग सहाशे पंचवीस, सत्तावीस सव्वीसचा वर्ग सव्वीसचा वर्ग सहाशे शहात्तर, सत्तावीसचा वर्ग सात सत्तावीसचा वर्ग सातशे एकोणतीस, अठ्ठावीसचा वर्ग सातशे चौऱ्याऐंशी, एकोणतीसचा वर्ग आठशे एक्केचाळीस, तीसचा वर्ग नऊशे.
शाबास, ही गुणवत्ता असते पहा जिल्हा परिषद शाळेमधली. आणखी काय येते बेटा तुला?
घन.
हा, म्हणून दाखव.
एकचा घन एक, दोनचा घन आठ, तीनचा घन सत्तावीस, चारचा घन चौसष्ट, पाचचा वर्ग पाचचा घन एकशे पंचवीस, सहाचा घन दोनशे सोळा, सातचा घन तीनशे त्रेचाळीस, आठचा घन आठ आठचा घन पाचशे बारा, एकोण आठ नऊचा घन सातशे एकोणतीस, दहाचा दहाचा घन एक हजार.
शबास. पहा, ही गुणवत्ता असते जिल्हा परिषद शाळेमध्ये. जिल्हा परिषद शाळेत शिकणारे विद्यार्थी आहेत. मुखपाठ एक ते तीस पर्यंतचे वर्ग म्हणून दाखवले त्या विद्यार्थ्यांनी आणि एक ते दहा पर्यंतचे घन. आणि या वर्गाला शिकवण्यासाठी ज्या मॅडम आहेत घारोळे मॅडम, आणि त्यांचं हे योगदान आहे. हे जिल्हा परिषद शाळेतली गुणवत्ता वाढवण्याचं काम हे शिक्षक वर्ग करत असतात. आणि मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असतो की जिल्हा परिषद शाळेमध्ये शिकवत असणारे शिक्षक वर्ग जे असतात हे विशेष काठिण्य पातळी पूर्ण करून आलेला वर्ग असतो आणि त्यांचं पूर्ण टॅलेंट या विद्यार्थ्यावर खर्च करतात. त्यावेळेला जिल्हा परिषद शाळेतले विद्यार्थी अशा पद्धतीने घडू शकतात. पहा, या शाळेची दुपारची मध्यान्ह भोजनाची वेळ झालेली आहे आणि या शाळेत हे विद्यार्थी मध्यान्हाचा आनंद घेण्यासाठी बसलेले आहेत. आणि इथले एक सगळ्यात महत्वाचा आपल्याला एक गुण बघता येईल की विद्यार्थी कसे शिस्तप्रिय आहेत. पहा, सर्व विद्यार्थी रांगेत बसलेले आहेत. दुपारच्या जेवणाचा हे विद्यार्थी आस्वाद घेत आहेत आणि आपापल्या पद्धतीनं सर्व काही व्यवस्थित पद्धतीनं रांगेत बसलेत. पहा, या ठिकाणी मुलींची रांग बसलेली आहे आणि या ठिकाणी मुलांची रांग बसलेली आहे. हे मध्यान्ह भोजनाचं सगळ्यात महत्वाचं म्हणजे सवय, जे विद्यार्थ्यांमध्ये डिसिप्लिन आहे, या डिसिप्लिनची सर्व बाब या शाळेने पूर्ण केलेली आहे. विद्यार्थ्यांना चांगल्या सवयी लावलेल्या आहेत. ही असते जिल्हा परिषद शाळेतली शिस्त. आपण जात आहोत या शाळेच्या प्रयोगशाळेकडे आणि या शाळेची प्रयोगशाळा आपल्याला बघायला मिळत आहे. पहा, अरे बापरे, खूप अशी मोठी प्रयोगशाळा आणि अतिशय सुंदर अशी प्रयोगशाळा आपल्याला या ठिकाणी बघायला मिळत आहे. विद्यार्थ्यांना शाळेत शिकत असताना वेगवेगळ्या पद्धतीचे प्रयोग करण्यासाठी जे साहित्य उपलब्ध पाहिजे असं सर्व साहित्य या शाळेने या ठिकाणी आपल्याला उपलब्ध केलेलं दिसत आहे, जेणेकरून या प्रयोगाचा भविष्यामध्ये विद्यार्थ्यांना फायदा झाला पाहिजे. तर या विद्यार्थ्यांना वेगवेगळ्या पद्धतीचे प्रयोग करण्यासाठीचे, ज्यामध्ये त्यांचे भौतिक प्रयोग असतील, रासायनिक असतील, वैज्ञानिक प्रयोग असतील, अशा सर्व प्रकारचे प्रयोग करण्यासाठीचं आणि त्यामुळे विद्यार्थ्याचं ज्ञानवाढीसाठी जे काम होणार आहे या सर्व बाबीची पूर्तता या शाळेने आपल्याला या ठिकाणी केलेली दिसत आहे. पहा, आतून आपण प्रयोगशाळा पाहू शकतो. अतिशय सुंदर अशी प्रयोगशाळा आहे, ज्यामध्ये शास्त्रज्ञांचे फोटो असतील, लेखक असतील, कादंबरीकार असतील, वैज्ञानिक वैज्ञानिक असतील, त्यांनी केलेले प्रयोग, त्यांची माहिती संपूर्ण या ठिकाणी या शाळेनं आपल्याला उपलब्ध करून दिलेली आहे. अशी प्रशस्त या शाळेची आपण प्रयोगशाळा या ठिकाणी पाहत आहोत. याच प्रयोगशाळेमध्ये विद्यार्थी येतात, प्रयोग करतात, प्रयोग शिकतात आणि येणाऱ्या भविष्य काळामध्ये या प्रयोगाचा त्यांना नक्की शंभर टक्के फायदा होतो. या सर्व बाबी या ठिकाणी या शाळा जोपासते. ही आहे आपली जिल्हा परिषदची शाळा आणि या सर्व बाबी जिल्हा परिषद शाळा करत असते. चला, आपण आता या रुडा रुढी जिल्हा परिषद शाळेच्या कार्यालयामध्ये जात आहोत आणि आपण हे कार्यालय कशा पद्धतीचं आहे ते आपण बघत आहोत.
अरे बापरे, हे जिल्हा परिषद शाळेतलं कार्यालय आहे पहा. हे एखाद्या इंग्लिश स्कूल किंवा कॉन्व्हेंट स्कूलचं कार्यालय नाही, आपण हे कार्यालय आतून पाहू शकतो पहा. अतिशय सुंदर असे हे कार्यालय आपल्याला बघायला मिळत आहे. कार्यालयाची वरची बाजू आपण पाहत आहोत पहा. पूर्ण वरच्या बाजूला महापुरुष, जे आदर्शवान महापुरुष आहेत, या सर्व महापुरुषांचे फोटो या शाळेने या ठिकाणी लावलेले आहेत. आणि आपल्याला या बाजूला विशेष म्हणजे बघायला मिळत आहे, या शाळेनं आतापर्यंत कोणकोणत्या पद्धतीचे उपक्रम राबवलेले आहेत, या सर्व उपक्रमाची यादी या शाळेने या कार्यालयामध्ये आपल्याला लावताना दिसत आहेत. यामधलं आकर्षणाचं बाब म्हणजे आपल्याला या ठिकाणी योगासन करताना माननीय मिटकरी सर दिसत आहेत पहा. या शाळेनं ज्या बाबी राबवते शाळा, त्या सर्व बाबींची माहिती या शाळेने या ठिकाणी आपल्याला लावलेली दिसत आहे. हे या शाळेचे मुख्याध्यापक आहेत माननीय घनचक्कर सर, यांनाच आपण या शाळेविषयीची माहिती विचारूया. या शाळेच्या वाढविस्तारासाठी यांचे कोणत्या पद्धतीचे प्रयत्न आहेत आणि यांना गावकऱ्यांचं आणि शालेय समितीचं कशा पद्धतीने योगदान लाभलेलं आहे, तर त्यांनाच विचारूया आपण. नमस्कार सर.
नमस्कार, माझे नाव घनचक्कर बाळू निवृत्ती, उच्च श्रेणी मुख्याध्यापक, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा रुढी, तालुका मानवत, जिल्हा परभणी. मी या ठिकाणी गेल्या दहा वर्षापासून उच्च श्रेणी या पदावर कार्यरत आहे आणि आम आज पाहायला गेलंस तर आमच्या शाळेमध्ये एक ते आठ वर्ग आहेत आणि एकूण जर पटसंख्या जर अभ्यासली आपण तर दोनशे बेचाळीस विद्यार्थी या आमच्या जिल्हा परिषद शाळेमध्ये शिक्षण घेत आहेत. तर या विद्यार्थ्याच्या शैक्षणिक गुणवत्ता वाढीसाठी आमचा सर्व स्टाफ एक दिलाने काम करत आहे. यामध्ये इंग्रजी विषयसाठी आमचे केंद्राचे प्रभारी केंद्र प्रमुख तथा या शाळेचे पदवीधर प्राथमिक शिक्षक श्री हाडोळे सर उमाकांत यांचं मार्गदर्शन इंग्रजी या विषयासाठी दररोज लाभत आहे. तर ते सकाळी सात वाजता ऑनलाईन इंग्लिश क्लासेस मुलासाठी घेत आहेत. त्याच्यानंतर विज्ञान ही आमची इथं प्रयोगशाळा आहे आणि विज्ञान प्रयोगशाळेचे प्रयोग आम्ही विद्यार्थ्याला नियोजनानुसार ते दाखवत आहोत. त्याचबरोबर आमच्या शाळेमध्ये हस्ताक्षर स्पर्धा, त्याच्यानंतर इंग्रजी आणि मराठी हस्ताक्षर कसं सुधारलं जाईल यासाठी प्रयत्न आमचे दैनंदिन चालूच आहेत. आणि गावकऱ्याच्या बाबतीत जर सांगायचं म्हटलं तर गावकऱ्यांचं आम्हाला सहकार्य आर्थिकदृष्ट्या तर आहेच, तन मन धन या तिन्ही प्रकारे गावकरी आम्हाला सहकार्य शाळेकरता करत आहेत. तर विशेष सांगायची बाब म्हणजे शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष, उपाध्यक्ष आणि सर्व पदाधिकारी हे आम्हाला या ठिकाणी सदैव मदत करतात, आर्थिक रूपाने मदत करतात, तनाने आणि मनाने मदत करतात आणि ज्या ज्या वेळेस आम्हाला काही अडचणी येईल शैक्षणिक बाबतीत त्या बाबतीत ते धावून येतात आणि आमच्या अडचणी सोडू शकतात. एकंदरीत जर विचार केला तर कोणताही कार्यक्रम जर शाळेत करायचा असेल किंवा घ्यायचं असेल तर त्यासाठी त्यांचं सहकार्य भरपूर असतं. उदाहरण सांगायचं म्हटलं तर जर मुलांचे वाढदिवस असतात, ते मुलांचे वाढदिवस आम्ही साजरे करतात आणि त्यावेळेस मुलंच आम्हाला शैक्षणिक भेट म्हणून पुस्तक, पेन हे शाळेसाठी शैक्षणिक उपयोगाची वस्तू देतात. गावकऱ्याचा जर वाढदिवस असेल पालकांचा, तर ते पालक आमच्या शाळेला निधी म्हणून, ते शैक्षणिक निधी म्हणून त्याच्यामध्ये टाकतात. तर यामध्ये जवळपास आम्हाला लोक सहभाग म्हणून जवळपास ऐंशी ते नव्वद हजार रुपये जमा झालेले आहेत आणि त्यातून आम्ही अनेक भौतिक सुविधा मुलामुलींसाठी उपलब्ध करून दिलेल्या आहेत. तर त्याच्यानंतर शैक्षणिक गुणवत्ता वाढीसाठी आम्ही प्रश्नमंजुषा, त्याचबरोबर स्पर्धा परीक्षेची तयारी, यामध्ये ऑलिम्पिक ऑलिम्पियाड असेल, त्याच्यानंतर स्त्रिया परीक्षा असतील, त्याच्यानंतर आपल्या शिष्यवृत्ती परीक्षा आहे, नवोदय परीक्षा आहे, एन एम एम एस आठवीसाठी परीक्षा आहे. या परीक्षेमध्ये गेल्या वर्षी आमचे दोन विद्यार्थी धारक झालेले आहेत. नवोदय विद्यालयाच्या परीक्षासाठी आम्ही मुलांची तयारी करून घेतो. तेही मुलं यावर्षी आमचा मानस आहे की किमान आमचे दोन विद्यार्थी नवोदय पात्र होतील. त्याचबरोबर आमचा जो शालेय परिसर आहे, शालेय परिसरामध्ये आम्ही भरपूर वृक्षारोपण केलेलं आहे आणि ते वृक्षारोपण नुसतं केलं नाही तर ते आम्ही जिवंत ठेवलेलं आहे आणि त्याची जी सावली वगैरे त्या झाडांची ते आम्हाला मिळत आहे. त्याचबरोबर आमच्या शाळेच्या बाजूला एक परसबाग आहे. त्या परसबागेमधील जे काही फळं निर्माण होतात, काही भाजीपाला तयार होतो, कोथिंबीर असेल, कढीपत्ता असेल, त्याचबरोबर मेथी असेल, पालक असेल, टमाटे असतील, हे सर्व पदार्थ आम्ही शालेय पोषण आहार आम्ही दुपारच्या वेळेमध्ये मुलांना देतो. ते शिस्तबद्ध पद्धतीनं मुलं वाढतात आणि त्या शालेय पोषण आहारामध्ये हे जे या ठिकाणी परसबागेतले जे आपण जे फळं आणि भाजीपाला मिळतो ते त्याच्यामध्ये टाकला जातो, जेणेकरून मुलांचं जे शालेय पोषण आहार आहे तो पौष्टिक होईल या दृष्टीने आम्ही प्रयत्न करत असतो. एकंदरीत विचार केला तर शैक्षणिक गुणवत्तेसाठी आमच्या येथील सर्व शिक्षक शिक्षिका हे तळमळीनं आणि सतसत विवेकबुद्धीनं काम करत आहेत आणि गावकऱ्यांचं तितकंच आम्हाला सहकार्य आहे. राहिलं आता ग्रामपंचायत, ग्रामपंचायतचे देखील सरपंच, उपसरपंच आणि सर्व सदस्य यांचं देखील आम्हाला वेळोवेळी मदत आहे, आर्थिक मदत आहे, तन मन धनाने मदत आहे आणि कोणतंही जर काम असेल तर आमचं गाव, आमची शाळा, आमचे सर्व शिक्षक एकत्र मिळून शाळेचा विकास आणि विकास यासाठी प्रयत्न करत आहोत.
नक्कीच सर, असं गावातल्या लोकांचं, शालेय समितीचं आणि ग्रामपंचायतचं सहकार्य लाभल्यावर एखादी जिल्हा परिषद शाळा कशी उत्तम पद्धतीनं घडू शकते, चांगली बनू शकते, तिथले विद्यार्थी संख्या कशा पद्धतीनं वाढू शकते सर, याचं एक उत्तम उदाहरण म्हणजे तुमची जिल्हा परिषद शाळा, रूढ या ठिकाणची शाळा म्हणायला काहीच हरकत नाही सर.
धन्यवाद.
माझा दुसरा एक प्रश्न होता सर, की येणाऱ्या काळामध्ये या जिल्हा परिषद शाळा बंद पडण्याच्या मार्गावर आलेल्या आहेत सर. काही ठिकाणच्या जिल्हा परिषद शाळेमध्ये विद्यार्थी संख्या फार कमी आहे सर, आणि बऱ्याच पालकांचा सुद्धा असा एक भास तयार झाला आहे की जिल्हा परिषद शाळेत आता गुणवत्ता राहिलेली नाही. तर या जिल्हा परिषद शाळा अशाच अविरतपणे टिकून राहिल्या पाहिजे. जिल्हा परिषद शाळेत जास्तीत जास्त विद्यार्थी शिकायला आले पाहिजे. जिल्हा परिषद शाळेमधली गुणवत्ता कशा पद्धतीनं चांगली आहे ही टिकली पाहिजे. यासाठी इतर शाळांना किंवा पालकांना आपल्याला काय संदेश देता येईल सर?
आमच्या शाळेचा जर विचार करायचा असेल तर गेल्या वर्षी आमची विद्यार्थी संख्या दोनशे अठ्ठावीस होती आणि ती यावर्षी जवळपास आमची दोनशे सत्तेचाळीस झालेली आहे. तर याच्यातूनच आम्हाला आम्ही सांगतो की जे आमचे गावातले मुलं इंग्रजी स्कूलमध्ये गेले होते, इंग्रजी शाळेमध्ये गेले होते, ते परत आमच्याकडे आलेले आहेत. तर यातूनच आपल्या लक्षात येईल की जिल्हा परिषद शाळा कोणत्याही बाबतीत कमी नाही. जिल्हा परिषद शाळेमधला जो गणवेश आहे तो बी आम्ही दर्जेदार, शासनाच्या ज्या नियमानुसार तो दर्जेदार घेतो आणि विद्यार्थ्यांना दोन ड्रेस, सॉक्स आणि बूट वापरायला म्हणजे वापरण्यासाठी देतो. त्याचबरोबर जे काही शैक्षणिक साहित्य आहे, ते शैक्षणिक साहित्य देखील आमचे ग्रामस्थ मुलांना खरेदी करून स्वतः देतात. सर्व शिक्षक कोणत्या ना कोणत्या निमित्तानं, कोणाचा वाढदिवस असेल, कोणाचा मुलाचा वाढदिवस असेल, मुलीचा वाढदिवस असेल किंवा कोणती एक चांगली घटना घडली असेल घरी, तर त्याचे औचित्य साधून ते मुलांना शैक्षणिक साहित्य, वह्या, पेनी, रजिस्टर हे देतात. त्याचबरोबर क्रीडा स्पर्धेमध्ये आमचं गेल्या वर्षी आमची शाळा राज्यस्तरापर्यंत गेली होती. यावर्षी तर आमच्या इथं म्हणजे एक आठ गेल्या हप्त्यामध्ये जिल तालुकास्तरीय स्पर्धा झाल्या. यामध्ये आमचे जवळपास दहा विद्यार्थी जिल्हा स्तरावर पात्र झाले. यामध्ये कबड्डी हे या कबड्डीमध्ये आम्ही तालुक्यावरच म्हणजे दुसरं आल्यामुळं आम्हाला पुढे जायला परवानगी नाही. पण वैयक्तिक स्पर्धेमध्ये रनिंग असेल दोनशे मीटर, चारशे मीटर, त्याच्यामध्ये आमचा जिल्हा स्तरावर निवड झालेली आहे. त्याच्यानंतर लांब उडी या स्पर्धेमध्ये निवड झालेली आहे. योगासन स्पर्धेमध्ये आम्ही जिल्हा स्तरावर निवड झाली आणि कुस्ती या स्पर्धेमध्ये देखील आमची जिल्हा स्तरावर निवड झाली. एकंदरीत आमचा सर्व शिक्षक स्टाफ, सर्व शिक्षिका एक दिलाने आणि जोमाने आणि उत्साही आणि मन लावून या ठिकाणी कार्य करत आहेत. आणि मी सांगतो, जिल्हा परिषद शाळा ह्या विचार जर केला तर इथं आमच्याकडे अनट्रेंड शिक्षक कोणी नसतात. आमच्या इथे सर्व ट्रेंड शिक्षक असतात, सर्व ट्रेनिंग घेऊन शिक्षक आलेले असतात आणि ते ज्ञानदानाचे काम व्यवस्थित करत आहेत. म्हणूनच आमच्या शाळेमध्ये गेल्या वर्षीपेक्षा यावर्षी पटसंख्या वाढलेली आहे. अशा प्रत्येक शाळेमध्येच, जिल्हा परिषद शाळेमध्ये सर्व शिक्षक एक दिलाने काम करतात आणि सर्व मुलं व्यवस्थित अभ्यास करतात, दिलेला गृहपाठ करून आणतात. विविध स्पर्धा परीक्षेला आम्ही मुलं बसवतो आणि ह्या स्पर्धा परीक्षेतून मुलाची भविष्यामध्ये जे आपण नोकरीसाठी ज्या स्पर्धा असतात तर त्या स्पर्धेमध्ये त्यांची तयारी होऊ शकते. अशा पद्धतीनं आम्ही त्यांचा पाया, शैक्षणिक पाया पक्का करण्याचं कार्य आम्ही सर्वजण मिळून करत आहोत.
नक्की सर. आता सरांनी सांगितलं की जिल्हा परिषद शाळा ही विद्यार्थ्यांचा पाया पक्का करण्याचं काम करते, व्यक्तिमत्व विकास क- विद्यार्थ्याचा करण्याचं काम करते. त्यामुळे अ, या प्रत्येक शाळामध्ये हे होतच असते जिल्हा परिषदच्या. त्यामुळे सगळ्या जास्तीत जास्त विद्यार्थी हे जिल्हा परिषद शाळेत अ, पालकांनी शिकायला पाठवले पाहिजे असं सरांच्या बोलण्यातून आपल्याला जाणवलेलं आहे. खूप खूप धन्यवाद सर. अ, तुम्ही आम्हाला तुमच्या शाळेबद्दलची माहिती दिली आणि येणाऱ्या काळामध्ये सुद्धा तुमची शाळा दिवसेंदिवस अशाच पद्धतीची प्रगती करीत राहील अशी मी अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद सर.
नमस्कार.